Wardha शहर पोलिसांनी मध्यरात्री मोठी कारवाई करत अवैध दारू तस्करी रॅकेटचा पर्दाफाश केला असता तब्बल 12,90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. वर्धा शहर पोलीस उपनिरीक्षक विशाल सवाई यांना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम लेआउट बोरगाव मेघे येथे रात्री उशिरा नाकाबंदी लावण्यात आली होती. रात्री 1:30च्या सुमारास काळ्या रंगाची ब्रेझा कार MH 32 AH 3417 संशयित अवस्थेत दिसताच ती थांबवून तपासणी करण्यात आली. तपासात कारमध्ये मोठ्या प्रमाणात देशी आणि विदेशी दारूचा साठा आढळून आला. तस्करीसाठी ही कार वापरली जात असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी घटनास्थळीच दोन आरोपींना अटक केलं. दिनेश अशोकराव एंडेले, वय वर्ष 35, राहणार नलवाडी, वर्धा. सुशांत राजू खोब्रागडे, वय वर्ष 24, राहणार विक्रमशिलानगर, सिंधी मेघे, वर्धा. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत 12,90,000. ब्रेझा कार 10 लाख, टॅगो कंपनी देशी दारू 48 पेट्या 2,16,000, ऑफिसर चॉईस विदेशी दारू 6 पेट्या 54,000, अँड्रॉइड मोबाईल 20,000. या प्रकरणी आरोपींवर maharashtra दारूबंदी अधिनियम आणि मोटार वाहन अधिनियम अंतर्गत 65A, 65E, 77A, 83 तसेच 3(1), 181, 130, 177 असे विविध कलमांखाली गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय अधिकारी प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष ताले यांच्या देखरेखीखाली PSI विशाल सवाई आणि त्यांचे पथक विजय पंचटिके, शैलेश चाफलेकर, महेंद्र पाटील, नितीन इटकरे, पवन लवाडे, शिवदास डोईफोडे, नंदकिशोर धुर्वे, रणजित घुरसे यांनी केली. News express साठी संतोष देशमुख, वर्धा.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.